नमस्कार मित्र हो, navri mile navryala विवाह संस्थेत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. एक प्रोफाईल आपण बघणार आहोत आज. पुनर्विवाहासाठीचं हे प्रोफाईल आहे. नाव आहे स्वीटी, वय आहे 30 वर्ष. जातीचं इथं त्यांनी काही लिहिलेलं नाही, पण आंतरजातीय लग्नाची तयारी आहे. कोणत्याही जातीचा मुलगा चालेल. वैवाहिक स्थिती तलाकशुदा, घटस्फोट झालेला आहे. 5 फूट 5 इंच उंची आहे. कलर गोरा आहे. साधारण बॉडी टाईप आहे. BScपर्यंत मुलीचं शिक्षण झालेलं आहे. आई गृहिणी आहे, वडील नाहीत. एक भाऊ आहे, त्या भावाचं शिक्षण चालू आहे. 2 बहिणी आहेत, दोन्ही बहिणींची लग्न झालेली आहेत. त्यांची फॅमिली पंजाबची आहे. कोणत्याही प्रकारचं शारीरिक व्यंग नाही. नॉन व्हेजिटेरियन मांसाहारी मुलगी आहे. ड्रिंक करत नाही, स्मोक करत नाही. मुलगाही ड्रिंक आणि स्मोक न करणारा असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. त्याला कोणत्याही प्रकारचं व्यंग नको. जात कुठलीही असू द्या, चालेल. वैवाहिक स्थिती तलाकशुदा त्यांना हवा आहे, तलाक झालेला, घटस्फोट झालेला किंवा अविवाहित असेल तरी देखील चालेल. त्याचं वय 30 ते 35 वर्ष असावं. शिक्षण ग्रॅज्युएशनपेक्षा जादा असावं. व्यवसाय किंवा नोकरी काहीही चालेल. एक चांगला मुलगा त्यांना हवा आहे. बघा, पसंत असेल तर तुम्ही तुमची माहिती लिहू शकता कमेंटमध्ये.